काय खाऊ घातलं?
तुम्ही थोडं दमंग, थोडं दमंग खा तुम्ही. मग एवढं काय गडबड करायला तुम्ही? हा.
दोन पीस नाही दिले काय व्हिडिओ?
आता आणलंच आम्ही लय मोठं थोडी वाटलं पाहिजे दाजीला खाऊ घातलं म्हणून झाले ना. नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या चॅनलवर. आज आहे संडे फंडे.
2 दिवसांनाच नाही तुझं.
संडे फंडे. तर आईला विचारू आज काय आहे. मम्मी, काय आज?
हा? काय मम्मी?
आज काय आहे?
जेवायला का?
आज कोणता वार आहे आज?
आज संडे, संडे.
संडे का आज?
हा.
फंडे.
आज संडे.
Sunday फंडे.
संडे वनडे, आज संडे वनडे.
ए आदू, तू आदू इकडे बघ माझ्याकडे. तू काय खायचंय?
मामा सांग ना.
काय खायचं सांग. कोंबडा खायचा का? इकडून इकडून येऊन सांग.
इकडे ये, इकडून
आईजवळ बस, सांग काय खायचं ते.
आज संडे काय?
कोंबडा खायचा का?
हा.
कोणता कोंबडा खायचा? तुला आवडतो का? आणि स्वराला? स्वरा तर झोपली आणि ती वेदा पण झोपली.
मी खातो.
तू खातो का पण? तुला तर नाही आवडत ना?
आवडतो.
मामीनं पण झालं का? माझेच फोटो काढू का? बरं, तुझा नाही काढायचा फोटो? काढतो ना तुझा पण फोटो.
तुझं नाव काय सांग ना. नाव सांग ना तुझं काय. नीट नीट सांगा. तुला फोटो नाही काढला मामा नाव सांग. मामा तिकडे पाहा.
आणू का मग मी भाजी? मग आणू भाजी?
आणले ना.
परत आणतो ना.
हा?
परत आणतो.
मग संध्याकाळी टाकून.
बरं.
संध्याकाळी आता पप्पा घरी राहत नाही काय नाही. होय? काय?
अरे बापरे, आई आई तोंडात कोण आणलं तू?
ये येडं पोरगं आहे. नितीन गायके, आदिनाथ गायके नातू.
हा आहे आदिनाथ.
घोडेगाव का लडका ये.
घोडेगावचा.
घोडेगाव का जवाई का लडका.
तर बघू आपण पाठीमागं जाऊन झालं का? झालं का भाजी? चालू आहे. इकडे टाकायचं कुकरमध्ये आणि इकडं कांदा कांदा जळाला.
आताच टाकला पत्ताला कसं जळतं?
याची बिर्याणी.
याची कटंगी करायची. किती वेळ लागन?
अर्धा तास.
अर्धा तास. चावल, हे चावल किती टाका लागन? अर्धे टाका लागन का?
किती ते अर्धा किलो ना?
1 किलो येते.
1 किलो आहे का? अर्धा किलो.
तर 1 किलो चावल आणले ते, 1 किलो चावल आणले, 1 किलो त्यात होईन नाही समजा. 1 किलो चावल होईल ना मग? संध्याकाळी करायला लागेल परत पप्पा आल्यावर, नाही करायचं करत.
नाही, आता हेच ठेवू ना.
चल लवकर मग. हो मम्मी, तुला खायचे का नाही बाहेर? तुला खायचे का बिर्याणी?
नाही बाबा, मला खायचं नाही, भाकर खाल्ली आता.
बिर्याणी केली, बिर्याणी. बिर्याणी पण आहे आणि चिकन कटंगी पण आहे. कटंगी
ते काही नाही खाल्लं.
त्याला तेलात फ्राय करायचं.
ते काही नाही खाल्लं.
बरं,
ते काही.
आज तुला खायचं का रे? काय खायचं तुला? मटण खायचं का? तुला आवडतं का? कुल्फी खायची? मटण खायचं का? याला खूप आवडतं मटण. याला कुल्फी पण खायची. बरं, आणि आबेल खायचं का?
आधी मारकरी आहे मला, ते नाही खात.
आबी बाहेर करायची का? जाऊ दे मग,
देता का मला? तुमचे इथं आणता.
आपणच खाऊ मग. आबी मला कधी म्हणल्यावर
होय, तुमचे तर आहे.
आहे म्हणा आमच्या घरी वर.
तुमच्या इथं असलं तर खाते.
तू म्हण आदो आहे म्हणणं आहे आमच्या घरी पण
आमची घरी पण
आहे ना.
पप्पा आणणार आहे संध्याकाळी.
मग मला म्हणजे तू बरं का, तू आमचं खाय, तू आमचं खाय मग, आणि तुमचं आम्हाला आणून दे खायला. हां, खरं आणशील ना?
आज आणते.
बरं का, सगळं आणणार आहे का?
मी सगळं आणणार आहे.
खरं सांग.
आणणार आहे मी.
तर या आणणार आहे सगळं त्यांच्या घरून मला खायलासाठी. मग आमच्या घरी आता खाऊन जाणार ते आज दुपारी खाऊन जाणार आमच्या घरी, आणि संध्याकाळी आणून देणार मला खायला. आणशील संध्याकाळी पक्का? प्रॉमिस कर. हां, प्रॉमिस केलं तिने मला, आता आणून देणार आहे मला खायला.
आधी आणलं तर बरं आहे, नाही तर मग
तो काय आणशील खायला? बिर्याणी का मटन? मटन आणणार आहे का?
एवढं गाडी भरून.
किती? गाडी भरून आणणार आहे बरं का.
बापो,
बापा, मग वाळूनच खावं लागेल.
आणि बाकीचं उरलं तर मग काय करायचं?
मी
वाळून खायचं.
आवा
वाळ नाही खायचं गाडी.
उन्हाला उन्हाला गच्चीवर वाळू घालायचं
वाळून करायचं.
आम्ही गचीवर नाही
खायचं. हा,
गच्चीवर वाळायचं.
ते मी टॉस भरून आणू माहिती का?
टाकी भरून आणू का?
टॉस टॉस
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर भरून.
हा,
टॉस भरून आणणार.
ट्रॅक्टर भरून आणणार आहे.
वाळून खायचं, रोज करायचं.
मदत होणार आहे दादा.
पप्पाला म्हणा रोज वळू घालायचं, रोज खायचं करून थोडं थोडं आणून आहे ना.
नाही ना, मीठ लावायचं बरं का, मी सांगते, मीठ लावायचं, चिरायचं, बारीक करायचं आणि असे लोंबून द्यायचे दोरीवर मीठ लावून, आणि जसं लागेल तसं खात. वळत नाही काय त्यात, काय नाही होत. हा, आम्ही तसंच खात होतो. <laughs>
राव ना इकडे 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 इकडे.
नाही, तुला वाटतं काय वाळलेलं मटण चांगलं राहतं.
तू किती खाशील मला सांग.
मी
हां, दोन खाशील का? बरं, मला एक हा एक लेग पीस आहे ना. बरं, आणि तुमच्याकडून मला आणून दे बरं खायला.
हा.
खरं आणून दे बरं का, नाही खोटं नाही बोललं पाहिजे बरं. नंतर नंतर म्हणलं पाहिजे आम्ही नाही आणलं म्हणून, नंतर संपलं म्हणून. म्हणशील नाही संपलं बरं का, तिला भारी नंतर संपलं म्हणतो बरं आम्ही तो.
हा, मामा देशील ना?
रुपाली सांग, मामाला पण मटण खायचं आहे म्हणा.
मला तर म्हणत नाही.
हां, सांगशील ना? पप्पाला सांग तुझ्या.
किती आणणार तुमची इथं?
तुमच्या मोठे आणणार आहे का?
मोठे.
मोठा आणणार आहे का?
बरं,
मला देशील काय?
तुला पण देणार.
आईला पण देईन का? बरं, मामीला?
मामी पण देणार.
चल मामीकडं, चल मामीकडं, चल मामीकडं.
काय?
ते म्हणतो मामीला देणार आहे मटण खायला.
मी देणार तुला? तुमचं देशील का मला आणून?
हा, तेवढं हात काढ ना.
तुला झोपायचं नाही का मग आता? हम्म?
नाही.
काऊन? खायसाठी नाही झोपायचं त्याला.
कटंगी दाखव ना एक वेळेस,
बघा ना.
दाखव.
तुम्ही हलून नाही घेतला मसाला टाकल्यावर?
नाही, राहू दे राहू दे, ते टाका टायमाला आलो तिला. इकडं मस्त व्हिडिओ नाही होता रे, ते लाईट मग चांगली किरण दिसतं माझ्या का
समोर.
समोर थोडंसं अंधार वगैरे. बाकी नंतर घेऊ व्हिडिओ. तर घ्यायचा थोडंफार कोथिंबीर, थोडं खोबरं टाक. खडा मसाला आहे का? आणि काय टाकते? मिरच्या. मग मिरच्या मागणार पलीकडं मग असलं तर.
नको टाकले मी लाल मिरच्या.
सुक्या का वल्ल्या?
ओल्या.
तर चालू आहे, थोडा वेळ भेटू आपण रेडी झाल्यावर. किती वेळ लागेल?
अर्धा तास.
अर्धा तास दोन्ही पण.
हो.
ओके, भेटूया अर्धा तासाने.
ते म्हणा.
कुठं कुठं
तिकडं मोठी बागाला एवढे तोड होते, इथंच लागलं.
गीत लागलं होतं का?
हे मोठे पण कापून घेतलं.
कोणाचं?
हे ते पोगत.
पोराचं त्या?
हा, पोर वाढत पुढे आले तर
कोणत्या पोराचं? पोरवाळ्याचं?
ते पाणीवाले मामाने पाय हे आणा होत ते.
ते हा ते आणलं होतं मामी सांग.
मामा मामी ते पोरं माहिती का पोर होत्या एवढे त्याला पण होते, चार पोर होते.
का? हा. एवढे किती? चार.
हा, त्यालाच कापले.
हा. तेलच कापलं.
हा, त्यांना ही हिटर घेतला, ही डायरेक्ट ते फोन घेतलं.
अजून? हा. अजून?
ही अंगड गाव कुठल्या का ही पण
शर्ट काढलं.
हा, असं दारू पेला, असं एवढं पोट भरलं.
दारू प्याला. पोट भरलं.
हा, असं गेलून गेलती.
काय?
वड वड गच्ची टाकला, घालून टाकते पण गेलं पाणी.
हा. हा. हो का?
थांब आहे, आमच्या गप्पा चालू इथं.
पाण्यात पिऊन घेतलं.
आपण आईला पण गप्पा सांगू हा?
अरे आई, माहिती का पोरी?
तो त्याला खायचे लेग पीस, तो लावायला पाणी मामीला. हो, त्याला खायचंय मटन, तो मामीला पाणी लागत आहे. चालू इकडं फ्राय चालू आहे, फ्राय. समोर आईला पाणी दाखव इकडे. मित्रांनो, झाला आहे रेडी. धर जा घेऊन, जा पुढे घेऊन पटकन. हे बघा, झाला आहे रेडी. चला सगळेजण खायला चला पटकन. बरं का मी चलो चलो बसायचं सगळे. चलो चलो चलो, आओ जल्दी खाने को. झाला आहे रेडी आमचं. थोड्या वेळात चालू. थोडं जास्त जास्त करपलं काय, जास्त लाल झाला ते. चलो.
सरक सरक मम्मी, त्याला आवाज येतो, सरक. चला पटकन, चला चला खायला.
ते टाकून त्याला.
हे बाई, अरे दोघं तिकट लागलं का? तिकट नाही ते स्वरा. दोघं दोघांना फिनिश पण केलं का? अरे इकडे बघ, दोघांना फिनिश पण केलं का? संपलं?
तुला तिखट लागायला पोळी सोबत खाऊ राहिलं ते.
सोबत खावं लागेल.
तिखट नाही लागत ते.
तिखट नाही रे बाई. बरं.
तिखट असते ते तसंच खात असते.
खायचं तू, तुला काय काय सरा
खाऊन घे सगळं.
खायचं.
काय खाऊ घातलं?
हा.
तुम्ही हां थोडं दमांग, थोडं दमांग खा तुम्ही. मग एवढं काय गडबड करायला तुम्ही? हा.
पलती.
दोन पीस नाही दिले व्हिडिओ काढ.
आता आणलं आम्ही लय मोठं थोडी वाटलं पाहिजे भाजीला खाऊ घातलं म्हणून चालेल ना.
अर्धा किलो ते पण होतं, हे पण केलं आणि बिर्याणी पण केली.
मग अरे बापरे.
बिर्याणी पण केली.
करायची इथे चल.
संध्याकाळी
ए शिव पप्पा दे काही.
पातळ.
हम्म.
हा, संध्याकाळी आणा लागेल ना. ये काय अर्धा किलो.
अजूक दे अजूक. बस बस बस, तो काय आता बस ना.
काय साऱ्या
अरे बस.
बस.
साऱ्या काय करी?
बस झालं. बरं बस, चला पटकन बसा.
नाही.
रुपाली बस.
बस बस बस.
आता आम्ही पण आणणार आहे.
काय?
आणणार आहे मटन.
याला काय पाहिजे का नाही?
ते स्वराला दे. सर सर बसायचे मग असं करू राहिले.
काय आलं पूजा?
10 रुपये समोर काय झालं?
बस ना.
चल चल पुढं बस, चल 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 ना उठ.
पाणी आण आता, प्यायला पाणी.
मामाला पाणी दे ना. ऐकत काय? मामाला दे मामा.
ती पाहा लागली ना.
तिला नाही ऐकू येत, बहिरी ती. येतं ऐकू तुला?
बस ना रे. बस ना.
मला नाही बसत.
नाही.
बस. काय सर?